दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन Nashik सावता नगर येथे सुधाकर भाऊ बडगुजर यांच्या कार्यालयात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शहर जिल्हाध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमात सुरुवातीला शहर जिल्हाध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी आरोग्य शिबिर, वैद्यकीय सेवा, शुगर, बी पी सर्वच ॲक्टिव्हिटी या ठिकाणी करण्याचं एक तीन दिवसापूर्वी सावजी साहेब आणि सुनील केदार साहेब आमचं ठरलं आणि त्यानुसार आज हे आरोग्य शिबिर, वैद्यकीय तपासणीचं शिबिर या ठिकाणी संपन्न होत असताना त्याचं उद्घाटन आदरणीय सुनीलजी केदार, आदरणीय सावजी साहेब, आदरणीय बबन नाना, आदरणीय जगन्नाथ पाटील, आदरणीय बाळासाहेब पाटील, कैलास बापू आहिरे, सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्व नगरसेवक, पदाधिकारी, उपस्थित समोर ज्येष्ठ महिला भगिनी, युवक मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेबांचं हे जे वादळ आहे दोन हजार चौदा पासून हे पूर्ण देशामध्ये घोंगावत आहे. त्यापूर्वी ते पंधरा वर्ष गुजरात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि त्या कामाचा ठसा जो गुजरात राज्यावरती प्रभावीपणे त्यांनी मांडला, ज्या योजना असतील गुजरातमध्ये जलजीवन मिशनची योजना जे संकल्प त्यांनी केला तो अप्रतिम आहे.
यानंतर माजी मंत्री बबनराव घोलप, प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील केदार यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला.
यावेळी विशेष सहकार्य लाभले मनपाचे वैद्यकीय अधीक्षक व नोडल ऑफिसर विनोद पावसकर आणि त्यांची टीम, तसेच doctor Dnyanada Chaure S M B T hospital यांचे. यावेळी आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांच्याशी बोलताना मनपाचे वैद्यकीय अधीक्षक व नोडल ऑफिसर विनोद पावसकर आणि त्यांची टीम तसेच डॉक्टर ज्ञानदा चौरे यांनी प्रतिक्रिया दिल्या.
ॲक्च्युली केंद्र सरकार आणि माननीय अ, प्रधानमंत्री यांच्या संकल्पनेतून ही जी स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार ही जी मोहीम आहे ते आपण सगळ्या आरोग्य संस्थांच्या अ, मदतीने राबवतोय. आणि आज इथे जो ओपनिंगचा कॅम्प आहे, उप- जो पहिलं शिबिर आहे, आजपासून या अ, शिबिर ह्यांना सुरुवात होते, मोहिमेला सुरुवात होते आणि हे पहिलं शिबिर आहे हे आज आपण इथे घेतोय. या ठिकाणी आपण अ, सर्वच प्रकारची जी प्रायमरी तपासणी आहे, प्राथमिक तपासणी, जसे की फिजिशियन म्हणजे मेडिसिन, ब्लड प्रेशर, हायपरटेन्शन, त्याच्यानंतर शुगर तपासणी, तसंच स्त्रियांची तपासणी, बालरोग तज्ज्ञ तपासणी आणि डोळ्यांची तपासणी आणि कान नाक घसा या सर्व तपासण्या आपण इथे तज्ज्ञ डॉक्टर बोलावलेले आहेत. त्यांच्यातर्फे तपासणी पण होणार आहे. प्राथमिक ज्या रक्त तपासण्या आहेत सव्वीस प्रकारच्या, त्या सगळ्या मोफत होणार आहेत इथे. आणि त्याचबरोबर ई सी जी आणि अ, जी प्राथमिक औषध उपचार आहे, गोळ्या आणि औषधं, ती पण इथे मिळतील. आणि ह्यामध्ये आम्हाला एस एम बी टी वैद्यकीय महाविद्यालय यांच्या टीमचं पण अ, सहकार्य लाभलंय, त्यांची पण टीम इथे कार्यरत आहे. आणि ह्याच्यातून जे निदान होईल, त्या निदान ज्या ह्यांचं होईल त्यांचा आम्ही पूर्ण डेटा माहिती ठेवणार आहे. आणि त्यांचा फॉलोअप, जसं की कोणाला ऑपरेशन लागलं किंवा दुसरं काही गरज पडली तर त्या दृष्टीने अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी पण अशी गरज पडली तर त्याचा फॉलोअप घेऊन आम्ही त्यानुसार एस एम बी टी वैद्यकीय महाविद्यालय हे त्या ह्यांचं पूर्णपणे मोफत अ, जो पुढचा खर्च आहे तो करणार आहेत ते, आणि त्याचा फॉलोअप पण आम्ही ठेवू.
नमस्कार. आज आदरणीय माननीय अ, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त इथे आरोग्य शिबिर आयो- आयोजित करण्यात आलेले आहेत. इथे आम्ही आलेलो आहोत आरोग्य शिबिराकरता. आमची टीम आहेत फिजिशियन मेडिसिनचे, पुन्हा ई एन टी डिपार्टमेंटच्या मॅडम आहेत, मी आहे पिडियाट्रिक डिपार्टमेंटची आणि गायनॅक डिपार्टमेंटच्या मॅडम आहेत. तर इथे सावतानगर इथे अ, ऑफिसच्या बाजूला आम्ही म्हणजे कॅम्प अरेंज केलेला आहे. तर इथे सगळ्या सुविधा आम्ही सध्या ज्या करू शकतो या ओ पी डी म्हणजे कॅम्प बेसिसवर त्या अवेलेबल केलेल्या आहेत. जसं आधी बी पी शुगर तपासणी होईल ॲडल्ट पर्सनचं, त्यानंतर फिजिशियन तपासतील, अ, काही म्हणजे मेडिकेशन्स ॲडवाईस करायचे असतील तर. मग जर स्पेशलायझेशनमध्ये आपल्याकडे ई एन टीच्या मॅडम आहेत, मी पिडियाट्रिक डिपार्टमेंटमध्ये पिडियाट्रिक पेशंटला बघेल आणि गायनॅकच्या मॅडम गायनॅक पेशंटला बघेल. सोबत आम्ही मेडिकेशन्स पण काही आणलेले आहेत. जर म्हणजे काही पेशंट अफोर्ड नाही करू शकत बाहेरून अ, विकत घ्यायच्या, तर आम्ही त्यांना प्रोव्हाइडसुद्धा करू. आणि काही सुविधा आपण ज्यांना आवश्यकता आहे म्हणजे एस एम बी टी येथे जाऊन उपचार घेण्याची, त्यांना आम्ही ॲडवाईस करूया की तुम्ही तिथे जाऊन उपचार करा, कारण आता कॅम्पमध्ये प्रत्येक गोष्टीचा उपचार निदान असं होणार नाही.
त्याकरिता आम्ही अशी सुविधा इथे देत आहोत.
मॅडम, याच्यात जर मेजर काही प्रॉब्लेम राहिले तर त्याच्या अ, अ, बद्दल तुम्ही अजून अ, कसं सजेस्ट करता आणि पेशंटला काही फ्रीमध्ये उपचार करणार आहे का?
हां, तर इथे आम्ही आता डायग्नोसिस करू प्रिलिमिनरी. जर त्यामध्ये वाटत आहे की अ, त्यांना फर्दर ट्रीटमेंट आहे किंवा मग प- पुढील निदानची आवश्यकता आहे, तर आम्ही त्यांना एस एम बी टी इथे बोलवू. तर एस एम बी टीमध्ये काही गोष्टी अ, योजनेमध्ये होतात, तर त्या फ्रीमध्ये होतात. पुन्हा आमच्याकडे धर्मदाय म्हणून सुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा अ, म्हणजे उपचार अ, कमी पैशामध्ये किंवा फ्रीमध्ये होतं. औषधीचा आणि अ, तपासणीचा उपचार कमीमध्ये होतो. पुन्हा आपल्याकडे जे I P D charges आहे बेडचे, ते नाही पडत, I C you charges वगैरे असतात. तर असं सगळं आहे.
जीवे शरदा शतम शतम सुदिनम सुदिनम जन्मदिनम भवतु मंगलम जन्मदिनम. जनहित ज्यांचा ध्यास, राष्ट्रसेवा ज्यांचा श्वास, अशा भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.